नमस्कार नवीन सर्व आईंना होणाऱ्या, कारण हा व्हिडिओ सर्व गरोदर महिलांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला टॉपिक काय आहे हे तर थंबनेलवरून तुमच्या लक्षातच आलं असेल. या व्हिडिओमध्ये आज आपण काय बघणार आहोत तर आपण डिलिव्हरी पूर्व म्हणजे डिलिव्हरी होण्याच्या अगोदर आपल्याला बॅगमध्ये त्या काय काय वस्तू पॅक करायच्या आहेत, त्या कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, कोणत्या गोष्टी अनावश्यक आहेत किंवा कोणत्या गोष्टी अत्यावश्यक आहेत, या सर्व गोष्टींची आज डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. आणि मला खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला इतर कोणतीही माहिती घेण्याची गरज पडणार नाही याची मी पूर्णपणे खात्री देते. कारण हा व्हिडिओ मी खूप उशिरा घेऊन आले, पण खूप डिटेलमध्ये यामध्ये मी आज माहिती सांगणार आहे. तर या बघूयात आपण यामध्ये काय काय पॅक करायचं आहे. आपल्याला डिलिव्हरी पूर्व दोन बॅग पॅक करायच्या आहेत, एक आईसाठी एक बाळासाठी. ह्या दोन झाल्या महत्वाच्या, पण यासोबत आपल्याला तिसरी पण बॅग पॅक करायची आहे, ती म्हणजे पार्टनरची. पार्टनरची म्हणजे फक्त काही नवरोबाची नाही, तर आपल्यासोबत जी कोणी व्यक्ती येणार आहे, मग ती तुमची आई असेल, सासू असेल, जी कोणी व्यक्ती, बहीण असेल, जी कोणती व्यक्ती तुमच्या सोबत येणार आहे त्यांची पण एक बॅग पॅक करावी लागणार आहे आपल्याला. तर याच्यामध्ये आपण खूप बारीक सारीक गोष्टींचा विचार करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया वेळ न घालवता. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींच्या कृपेने सर्वांना सुआरोग्य लाभो, तुम्हाला आणि तुमच्या बाळालाही स्वामींचा आशीर्वाद भेटो ही स्वामीचरणी प्रार्थना. यामध्ये मी डिटेलमध्ये खूप सारे बारीक सारीक गोष्टी सांगल्या आणि या व्हिडिओच्या शेवटी मी एक काही बोनस टिप सुद्धा देणार आहे, त्या खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहेत तुमच्यासाठी. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि हो, कोणत्याही क्षणी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तिथेच तुम्ही लाईक करायला विसरू नका. आणि हो, गरजू व्यक्तीपर्यंत म्हणजे गरजू महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून तुम्हाला जशी मदत होईल तशीच त्यांना सुद्धा मदत होईल या व्हिडिओची. तर नंबर एक ला आहे आपल्याला बघायचं आहे की आपल्याला दोन ते तीन आपल्याला नाईट गाऊन्स घ्यायचे आहेत. आणि ते गाऊन्स किंवा टॉप घ्या, तुम्ही टॉप यूज करत असतील तर टॉप किंवा मग तुम्ही कुर्तीज, ड्रेसेस असं दोन ते तीन तुम्हाला घ्यायचे आहेत. मग जर का तुम्ही ग्रामीण भागातून असाल, तुमच्याकडे टॉप, गाऊन्स, कुर्तीज वगैरे ड्रेसेस असं काही चालत नसेल तर तुम्ही दोन ते तीन छान नरम साड्या घ्यायच्या आहेत. म्हणजे अशा वर्कवाल्या वगैरे किंवा त्याला स्टोन येतात, हे बघा याला पण स्टोन आहेत, असे स्टोन असतील तर अजिबात घ्यायच्या नाहीत. नरम सुती मऊ आपल्याला साड्या घ्यायच्या आहेत, निवडायच्या आहेत कमीत कमी दोन ते तीन. म्हणजे आपल्याला अशी बॅग पॅक करायची आहे की आपल्याला सांगता येत नाही आपली डिलिव्हरी ही नॉर्मल होईल की सिझेरियन होईल, कारण आपल्याला नॉर्मल डिलिव्हरी झाली तर लवकर सुट्टी भेटते, पण जर का आपली सिझेरियन डिलिव्हरी झाली तर आपल्याला जास्त दिवस हे दवाखान्यामध्ये राहावं लागतं. मग त्यासाठी आपल्याला सर्व तयारीनिशीच जायचं आहे.
तर या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. आपल्याला एक्स्ट्रा थोडेफार म्हणजे ऐन वेळेला धावपळ व्हायला नको म्हणून ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. आता ह्या ज्या गोष्टी मी सांगणार आहे ते सुरुवातीला लक्षात घ्या की मी जे काही गोष्टी सांगणार आहे ना तुम्हाला कपड्यासंदर्भात, तर ते सर्व कपडे आपल्याला व्यवस्थित धुवायचे आहेत, उन्हामध्ये कडक उन्हामध्ये वाळवायचे आहेत आणि छान वाळवून मस्त घडी वगैरे घालून एका छोट्या पणीमध्ये टाकून आपल्याला व्यवस्थित बॅगमध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे ह्या वस्तू वेगवेगळ्या ठेवायच्या आहेत, नाही तर सगळंच एकत्र गोंधळ केला तर मग तो सगळा जो आपण नेलेलं सामान आहे ते एकत्रित होऊन जातं आणि सापडायलाच आपला भरपूर सारा वेळ जातो. म्हणून ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या. लक्षपूर्वक ऐका. जर तुम्ही अजूनही पेन आणि वही घेतली नसेल तर नक्कीच घ्या. आणि मी याच्या शेवटी ना तुम्हाला एक याचा जे काही मी टिप काढल्यात ना तर ह्याचं तुम्हाला याच्यासोबत ते फोटो पण शेअर करेल मी तुमच्यासोबत, तर त्याचा पण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येऊन जाईल. पण मी काही बोनस टिप महत्वाच्या देणार आहेत. मी पुन्हा सांगते की मी बोनस टिप देणार आहे या व्हिडिओच्या शेवटी, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ फक्त खास तुमच्यासाठी आहे. यानंतर दोन नंबरला आहे आपल्याला दोन ते पाच अंडरगार्मेंट्स घ्यायचे आहेत, म्हणजेच आपल्याला त्यामध्ये व्ही आकाराच्या घ्यायच्या आहेत. गोल घेतल्या तर आपल्याला जर का स्टिचेस वगैरे पडले तर त्यावेळेला प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून आपल्याला काय करायचे की व्ही आकाराच्या अंडरगार्मेंट्स घ्यायच्या आहेत आणि यासोबत आपल्याला फिडिंग ब्रा सुद्धा घ्यायच्या आहेत. जर तुम्ही यूज करत नसाल तर काहीही प्रॉब्लेम नाही, पण जर का तुम्ही यूज करत असाल तर तुम्हाला नक्कीच फिडिंग ब्रा घ्या आणि त्या पण लक्षात घ्या फ्रंट ओपन घ्यायच्या आहेत आपल्याला आपल्याला. आणि जे काही मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगितल्यात ना तर त्या सगळ्या धुवून घ्यायच्यात, वा उन्हामध्ये वाळवून घ्यायच्यात, लक्षात घ्या. नंबर तीन आहे आपल्याला कमी म्हणजे दोन ते तीन स्कार्फ घ्यायचे आहेत, कारण आपण ना जर का आपल्याला चार ते पाच दिवस राहावं लागलं हॉस्पिटलमध्ये तर ते कुठे धुणार कुठे वाळवणार, त्यासाठी तुम्ही काय करा की दोन ते तीन एक्स्ट्राचं स्कार्फ आपल्या सोबत राहू द्या, म्हणजे आपल्या कानाला बांधण्यासाठी, डोक्याला बांधण्यासाठी, म्हणजे हवा जी आहे ती आपल्या कानात जाणार नाही आणि आपल्या डोक्यातील गरमी सुद्धा व्यवस्थित मेंटेन राहील, यासाठी आपल्याला ते घ्यायचे आहेत. यासोबत तुम्ही कापूस किंवा कापसाचे बोळे सुद्धा घेऊ शकता कानात घालण्यासाठी. नंबर चार आहे की आपल्याला म्हणजे सॅनिटरी पॅड घ्यायचे आहेत. सॅनिटरी पॅड कसे घ्यायचे आहेत तर हेवी फ्लो वाले घ्यायचे आहेत. आपण जर नॉर्मल पॅड घेतले तर ते आपल्याला म्हणजे डाग पण पडण्याची शक्यता असते आणि वारंवार बदलावे लागणार, म्हणजे आपल्याला डिलिव्हरी झाल्याच्या नंतर जो आहे तो रक्तस्राव हा खूप जास्त प्रमाणात असतो. म्हणून आपल्याला काय करायचंय की आपल्याला जास्त हेवी फ्लो वाले सॅनिटरी पॅड घ्यायचे आहेत, ते लॉंग असावेत हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर आपल्याला लक्षात घ्यायचे की जर का तुम्हाला सॅनिटरी पॅड यूज करायचे नसतील तर आपण काय करू शकतो तर जर का तुमची खूपच परिस्थिती नाजूक असेल आणि तुम्ही सॅनिटरी पॅड वापरण्यासाठी इच्छुक नसाल तर तुम्ही व्यवस्थित उन्हात वाळवलेले आपले जे कॉटनचे कपडे येतात आता मार्केटमध्ये बरेच व्हरायटी आहेत, तर तुम्ही ते सुद्धा विकत घेऊ शकता. पण ते कसं आहे, ते घेतल्याच्या नंतर मग तिथे तुम्ही ते धुणार कुठे, हो की नाही. निदान तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहेत तोपर्यंत तरी मी सांगेल की तुम्ही सॅनिटरी पॅडच यूज करा. आणि त्यानंतर आपल्याला लक्षात घ्यायचे की आपल्याला डिस्पोजेबल सॅनिटरी पॅड आपण यूज करू शकतो. म्हणजे पॅ पिरियड पॅन्टीज आता मार्केटमध्ये यायला ते यूज अँड थ्रो असतात, ते तुम्ही यूज करून लगेच आपण टाकून देऊ शकतो. तर अशा पिरियड पॅन्टीज सुद्धा मी इथे फोटो लावला आहे बघा, तुम्हाला त्यावरून लक्षात येऊन जाईल. तुम्ही अशा पिरियड पॅन्टीज सुद्धा यूज करू शकता. तर ह्या आपल्याला घ्यायच्या आहेत. ऐन वेळेला डिलिव्हरी झालंच की ऐन वेळेला आपण कुठे मेडिकलवर जा परत घेऊन या, त्यापेक्षा आपल्याकडे असेल तेव्हा आपण लगेच ते यूज करू शकतो. म्हणून ह्या गोष्टी सुरुवातीपासूनच आपल्याला सोबत ठेवायच्या आहेत. नंबर पाच आहे आपल्याला स्वेटर घ्यायचा आहे सोबत, कारण आता थंडीचे दिवस येत आहेत आणि जवळ म्हणजे जवळपास आता पंधरा ते वीस दिवसामध्ये दीपावलीच आहे आणि दीपावलीनंतर फार थंडी वाजते. जर तुम्हाला थंडी त्यासाठी आपल्याकडे स्वेटर असणे आवश्यक आहे. किमान एक तरी स्वेटर आपल्या सोबत असणे आवश्यक आहे. तेही व्यवस्थित धुवून वाळवून आपल्याला बॅगमध्ये ठेवायचं आहे आणि तेही स्वेटर आपल्याला फ्रंट ओपन घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला फ्रंट ओपन याच्यासाठी की आपल्याला बाळाला फिडिंग करण्यासाठी सोपं जाईल. नंबर सहाचा मुद्दा जो आहे तो खूपच महत्वाचा आहे, कारण सहा नंबर आपल्याला आपल्याला जे आहे यानंतर बॅगमध्ये टाकायचा आहे तो पोटपट्टा बांधण्यासाठी पोटाला, कारण डिलिव्हरी झाल्याच्या नंतर आपल्या बराचसा वात्या सुटलेला असतो, हो की नाही. आणि तो जर का आपण त्या वेळेला काळजी नाही घेतली तर नंतर तो आपल्याला कमी करण्यासाठी खूप सारी मेहनत घ्यावी लागते. म्हणून आपल्याला पोटपट्टा हा सोबतच ठेवायचा आहे. आणि जर का तुम्ही पोटपट्टा म्हणजे रेडीमेड विकत घ्यायचा नसेल तुम्हाला तर तुमच्याकडे कॉटनचे कपडा असेल किंवा तुमच्या आजी आई कोणी कॉटनचे लुगडी वगैरे यूज करत असतील तर त्यांचे व्यवस्थित धुवून आपल्याला वाळवून आपल्याला पट्ट्याच्या साईजचे ते कट करून घ्यायचे आहेत आणि फोल्ड करून आपल्याला ते असं पोटाला व्यवस्थित बांधून घ्यायचे आहेत. याच्यासाठी ते घ्या सोबत, आवर्जून सोबत घ्या. नंबर सात आहे चप्पल किंवा स्लीपर्स एक जोड तुमच्याकडे राहू द्यात, कारण हॉस्पिटल इकडे तिकडे फिरावं लागतं आणि आपल्याला डिलिव्हरी झाल्याच्या नंतर पायामध्ये काही ना काहीतरी असणे खूप आवश्यक आहे. रिकाम्या पायी आपल्याला चालणे आपल्यासाठी घातक ठरू शकतं, म्हणून आपल्याला चप्पल किंवा स्लीपर्स हे सोबत ठेवायचे आहेत. आणि यासोबतच आपल्याला सॉक्स दोन ते तीन सॉक्स पण ठेवायचे आहेत. म्हणजे एखादे जर का आपल्याला घाण झाले किंवा ओले झाले चुकून तर आपल्याला ते चेंज करण्यासाठी आपल्याकडे एक्स्ट्रा एखादे असावे, म्हणून आपल्याला दोन ते तीन जोड हे सॉक्सचे ठेवायचे आहेत.
नंबर आठचा जो महत्वाचा आहे तो म्हणजे आपल्याला कुठेही थोडा वेळ नसेल तर करमत नाही असा महत्वाचा विषय म्हणजे आजकाल सगळ्यांच्या जवळचा खूप आपला असा वाटणारा मोबाईल मोबाईल आणि चार्जर हे सुद्धा विसरू नका बॅगमध्ये टाकण्यासाठी. नऊ आहे तुमचे सर्व प्रकारचे रिपोर्ट्स, म्हणजे तुम्ही प्रेग्नेंट होता त्या तेव्हापासून आतापर्यंतचे जे काही तुमचे डॉक्युमेंट असतील, जे काही तुम्ही काढलेले रिपोर्ट्स असतील ते सगळे आपल्याला सोबत घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला जर का म्हणजे ती फाईल दाखवली म्हणजे आपल्या सगळे काही माहिती डॉक्टरांना लक्षात येते, आपल्याला आतापर्यंत कोणकोणत्या ट्रीटमेंट दिलेल्या आहेत, काही गुंतागुंता आहे का आपल्या प्रेग्नन्सीमध्ये, मग त्यानुसार त्यांना थोडाफार अंदाजा येऊन जातो. म्हणून आपले सर्व प्रकारचे reports file, I D proof आणि इन्शुरन्स फाईल, जर तुम्हाला इन्शुरन्स करून घ्यायचा असेल तर इन्शुरन्स फाईल, ह्या गोष्टी विसरायच्या नाहीत. आहे आपल्याला डॉक्टरांनी जे काही औषधी दिलेल्या आहेत त्या सुद्धा न विसरता बॅगमध्ये टाकायच्या आहेत. नंबर अकरा आहे छोट्या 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 वस्तू आहेत पण खूप महत्वाच्या आहेत, तर त्या कोणत्या आहेत तर आपल्याला घ्यायचं आहे की टूथब्रश, टूथपेस्ट, कंगवा, त्याच्यानंतर हेअर बँड घ्यायचा आहे आपल्याला याच्यासोबत. एक्स्ट्राचे हेअर बँड राहू द्या दोन ते तीन, कारण ते छोट्या छोट्या वस्तू हे तर इकडे तिकडे पडू शकतात किंवा गडबडीमध्ये घाई गडबडीमध्ये बांधताना आपल्याकडनं ते खराब सुद्धा होऊ शकतात, तुटू सुद्धा शकतात. म्हणून आणि कारण क्लिप वगैरे लावली आपल्याला तर ते झोपण्यासाठी थोडंसं अवघड जातं, म्हणून आपल्याला एक्स्ट्राचे दोन ते तीन हेअर बँड हे सोबत ठेवायचे आहेत. कंगवा पण ठेवायचा आहे, कारण आपण झोपणार उठणार बाळाला आपल्याला म्हणजे बऱ्याच वेळा उठावं लागतं फिडिंग करण्यासाठी, तर आपले केस वगैरे व्यवस्थित असणं, कारण ज्यावेळेस डिलिव्हरी होती त्यावेळेस पण आपल्याला जे काही जवळचे नातेवाईक असतात किंवा सोबतचे असतात ते बरेच जण आपल्याला भेटण्यासाठी येतात, बोलण्यासाठी येतात, तर त्यावेळेस आपण थोडंसं तरी नीटनेटकं असावा, आपला एकदम पिशासारखा अवतार व्हायला नको म्हणून. आणि आपण जर का व्यवस्थित असेल तर आपल्यालाही थोडंफार कॉन्फिडंट वाटतं, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सोबत ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला सोबत ठेवायचं आहे कमीत कमी दोन टावेल, एक छोटा टावेल एक मोठा टावेल, म्हणजे हात पुसण्यासाठी एक टावेल आणि आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर त्यासाठी एक टावेल, असं आपल्याला दोन टावेल तरी कमीत कमी सोबत ठेवायचे आहेत. तुम्ही यूज करत असाल तर लिप बाम, लोशन आणि सर्वात महत्त्वाचं आपल्याला पाण्याची बॉटल सोबत ठेवायची आहे, कारण आपल्याला डिलिव्हरीच्या नंतर आपलं शरीर हायड्रेट ठेवणं खूप महत्त्वाचं असतं आणि आपलं शरीर जर व्यवस्थित हायड्रेट असेल तर आपल्याला जास्तीत जास्त लवकरात लवकर दूध येण्यासाठी सुद्धा मदत होते.
म्हणून आपल्याला पाण्याची बॉटल सोबत ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या ज्या बेडच्या साईडच्या टेबलवरती आपण बॉटल जर भरून ठेवली तर आपल्याला म्हणजे बऱ्या बऱ्याच वेळा वेळा म्हणजे आपल्याला तीन तीनदा आपल्याला इतर कोणाची मदत घ्यायची गरज नाही. आपण स्वतःहून झोपल्या झोपल्या सुद्धा पाण्याची बॉटल आपल्या हाताशी येते आणि आपण घोटघोट पाणी पिऊ शकतो आणि आपण हायड्रेट राहू शकतो. आता बारावा मुद्दा खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे तुम्हाला छानसा ड्रेस किंवा तुम्ही ड्रेस वापरत नसाल तर छानशी साडी तुम्हाला सोबत ठेवायची आहे. कारण हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्याच्या नंतर ज्या वेळेस आपण घरी येतो, आता बरेच जण काय करतात की ज्या वेळेस हॉस्पिटलमधून निघतानाच व्हिडिओ वगैरे शूट करतात, फोटो काढतात, ते घरी जाईपर्यंत घरात पण एंट्री करताना बाळाचं welcome केलं जातं, नवीन आईचं welcome केलं जातं. तर त्यावेळेस आपण जर का गाऊनवर वगैरे गेलो असंच तर तेवढं व्यवस्थित नाही वाटत, कारण आपल्याला बरेच जण मग ते स्टेटसला ठेवतात, फेसबुक, इन्स्टा या ठिकाणी सुद्धा ते व्हिडिओ जातात. म्हणून आपल्याला एक छानशी साडी किंवा छानसा ड्रेस आवडीचा सोबत ठेवायचा आहे वेलकमसाठी. आता वेळ आलेली आहे बोनस टिपची. तर बोनस टिप जे आहे ते एक नंबरचे आहे. आपल्याला तीस ते बत्तीस आठवड्याच्या नंतर आपल्याला बॅग जी आहे ती पॅकिंग करायला घ्यायची आहे. आणि यामध्ये मी एक विसरले होते सांगायचं की आपल्याला साबण शॅम्पू सुद्धा सोबत घ्यायचा आहे. ही गोष्ट विसरले होते म्हणून आता या बोनस टिपमध्ये मी ऍड केली. नंबर दोन आहे चेक लिस्टनुसार. आता मी इथे फोटो दिला आहे, या चेक लिस्टनुसार तुम्ही सगळं व्यवस्थित चेक करा, तुम्ही काय काय टाकलेलं आहे काय काय नाही. तुम्हाला ज्या गोष्टी अगोदरच टाकून ठेवायच्या आहेत त्या बॅगमध्ये धुवून वाळवून व्यवस्थित पॅक करून ठेवा. आणि ज्या गोष्टी तुम्हाला ऐन वेळेला टाकायच्या आहे त्याची लिस्ट वेगळी ठेवा आणि त्या गोष्टी पण तुम्हाला ज्यावेळेस दवाखान्यात जायचे ती व्यवस्थित जी कोणी तुमच्यासोबत व्यक्ती येणार आहे त्यांच्याजवळ द्या. म्हणजे तुम्हाला जरी ज्यावेळेस प्रसूती कळा चालू होतील तर तुम्हाला काही तेवढं लक्षात नाही येणार आपल्याला कोणकोणत्या गोष्टी घ्यायच्या आहेत किंवा नाही, कारण प्रत्येकच महिला यासाठी म्हणजे तयार असेल असं सांगता येत नाही. कारण ज्यावेळेस पहिल्यांदा प्रेग्नेंट असतो त्यावेळेस बरेच आपल्याला शंका कुशंका आपल्या मनात असतात, भीती असते आणि त्यासोबतच आपल्याला शारीरिक स्थिती जी आहे ती आपली थोडीशी खालावलेली पण असते, कारण आपल्याला कळत नाही प्रसूती कळा आणि त्या सोसवत पण नाहीत. म्हणून तुमची जी ऐन वेळेला आपल्याला गोष्टी घ्यायच्या आहेत त्याची एक वेगळी लिस्ट बनवा आणि तुमच्यासोबत जी कोणी तुमची आई, सासू, तुमचे पती जे कोणी तुमच्यासोबत येते येणार असतील ना त्यांच्यासोबत ती लिस्ट द्या आणि त्यांना त्या ऐन वेळेला त्या गोष्टी त्यामध्ये ऍड करायला सांगायला विसरायचं नाही. आणि कोणत्या गोष्टी कुठे ठेवलेल्या आहेत हे सुद्धा त्यांना दाखवायचं आहे, सांगायचं आहे.
नंबरची जी बोनस टिप आहे ती खूप महत्वाची आहे. तुम्ही गाऊन घ्या, टॉप घ्या, कुर्तीज घ्या, ड्रेसेस घ्या, काहीही घ्या, पण ते फ्रंट ओपन वाले घ्या आणि त्याला झिपर जे आहे तर झिप जे आहे तर ती म्हणजे चेन काय करायचं आपल्याला आडवी घ्यायची नाही. आडव्या चेनवाले जर घेतले ना तर ते टो टोचतात पण थोडंसं आणि काय होतं बाळाला पिण्यासाठी ना, बाळाला दूध पिण्यासाठी किंवा फिडिंग करण्यासाठी सुद्धा ते थोडंसं मध्ये मध्ये येत राहते चेन, तर त्यामुळे थोडंसं अवघड जातं. म्हणून काय करा तुम्ही उभ्या चेनवाले आहे बघा मी या, तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे, तर या ठिकाणी अशा उभ्या चेन असतात तर ते त्यावाल्या तुम्ही घ्या, म्हणजे त्या कसं मध्ये मध्ये येत नाहीत आणि बाळाला फिडिंग करताना त्रास होत नाही. किंवा मग सगळ्यात सोपं तुम्ही बटनवाले घेऊ शकता. बटनवाले कसं बटन जर तुम्ही घेतले कुर्तीज किंवा टॉप किंवा गाऊन्स तर ते सुद्धा खूप सोपं पडेल. किंवा डायरेक्ट चारची जी बोनस टिप आहे ती अशी आहे की आपल्याला डिलिव्हरीच्या दरम्यान किंवा डिलिव्हरी नंतर आपल्याला खूप सारी भूक लागलेली असते. आपल्याला ज्यावेळेस प्रसूती कळा चालू होतात त्यावेळेस तर आपली खाण्याची इच्छा होत नाही, आपल्या मनात वेगवेगळे प्रश्न येतात, त्रास होत असतो आणि त्यामध्ये आपली थोडीफार चिडचिड पण होते, राग पण येतो, त्रास पण होतो, सगळ्या गोष्टी एकत्र होतात. पण आपल्याला डिलिव्हरीच्या नंतर ज्या वेळेस बाळ सुखरूप आपल्या हातात येतं आणि आपण त्याचा चेहरा पाहतो त्यावेळेस ज्यावेळेस आपल्याला बेडवरती नेल्या जातं त्यावेळेस मात्र खूप सारी भूक लागलेली असते आपल्याला. म्हणून सोबत ठेवायचं आहे स्नॅक्स, तुम्हाला जे कोणते आवडत असतील ते हेल्दी स्नॅक्स तुम्ही सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला ते इझिली खाता येतील. आणि आपण जेवढ्या लवकर आहार चालू करू ना तेवढ्या लवकर आपल्याला जी शरीराची झीज झालेली आहे ती भरून निघण्यासाठी मदत होते आणि बाळाला दूध देण्यासाठी सुद्धा मदत होते. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आणि यासोबत पाचवी बोनस टिप जी आहे ती पाचवी बोनस टिप अशी आहे की आपल्याला डॉक्टरांचे नंबर्स ठेवायचे आहेत. तुमचे जिथे कुठे ट्रीटमेंट चालू असेल तर त्या डॉक्टरांचा तर तुमच्याकडे असेल, नसेल नसेल तर समजा न घेऊन टाका, पण एक्स्ट्राचे तुमच्या एरियातले जे कोणी चांगले डिलिव्हरीसाठी डॉक्टर्स असतील त्यांची माहिती काढा. त्या डॉक्टरांना जर का ऐन वेळेला काही अवेलेबल नाही झाले, म्हणजे जर का तुम्हाला प्रसूती कळा चालू झाल्या आणि ते डॉक्टर जर कुठे बाहेर गावी गेलेले असतील, हॉस्पिटलला ते अवेलेबल नसतील, तर तुम्हाला तात्काळ दुसरीकडे नेण्यासाठी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा एक्स्ट्रा दुसऱ्या डॉक्टरांचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो नक्कीच ठेवा. आणि यासोबत तुमच्या जर जी महत्वाची बोनस टिप आहे ती सहावी, की तुम्हाला यासोबत काय करायचं आहे की म्हणजे वाहनांचे जे चालक असतात ड्रायव्हर त्यांचे सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर ठेवायचे आहे. दोन ते तीन वाहन चालकाचे कॉन्टॅक्ट नंबर ठेवा. तुमच्या घरी गाडी असेल तरी काही हरकत नाही, तरी सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर हे ठेवा, कारण ऐन वेळेला ज्यावेळेस काही कोणतीही घटना घडू शकते, गाडी बंद पडू शकते किंवा काही अशी कारणं येऊ शकतात, म्हणून आपल्या इकडे एक्स्ट्रा म्हणून आपण दोन ते तीन वाहन चालकांचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत ते ठेवायचे आहेत.
तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि यामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत मी यामध्ये अजून काय ॲड करायला हवं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे मग आपल्या ज्या काही इतर मैत्रिणी हा व्हिडिओ बघतील तर त्यांना नक्कीच बॅग पॅकिंग करताना त्याची मदत होईल आणि माझ्याही लक्षात येईल. आईसाठी बॅग कशी पॅकिंग करायची ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या, पण आपण नेक्स्ट व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत की बाळासाठी जी बॅग आहे ती कशी पॅकिंग करायची, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्याला ॲड करायच्या आहेत, पार्टनर सोबतची बॅग कशी पॅक करायची आहे आणि त्यामध्ये सुद्धा मी अशा छान छान महत्त्वाच्या छोट्या छोट्या बोनस टिप देणार आहे आणि ती माहिती मिळण्यासाठी आपला टू लवकरच अपलोड होणार आहे. आणि जर का तुम्हाला मिस करायचा नसेल तो तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, त्या बाजूची बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. आणि हो, जाता जाता comment, like and share, subscribe करायला विसरू नका. भेट भेट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.